अंबड पोलीस ठाणेकडील घरफोडी गुन्ह्यातील मागील पाच वर्षापासून पाहिजे असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट दोन कडून ताब्यात. वरिष्ठांनी आदेशित केलेल्या नाशिक शहरातील पाहिजे फरार आरोपी याचा शोध घेऊन आरोपीवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी अंमलदार पाहिजे आरोपी यांची माहिती काढण्याकामी पेट्रोलिंग करत असताना चंद्रकांत गवळी यांना गोपनीय बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाणेकडील फरार आरोपी अली मुर अली शेख हा गुन्हा घडल्यापासून फरार आहे. तो पवननगर ग्राउंडजवळील मार्केटच्या परिसरात फिरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट दोन सदरची माहिती देऊन त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करून प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण अशांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे पवननगर अंबड भागात सापळा लावून थांबले असता पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्याने पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्याने त्याचं नाव अली हुसेन बुर अली शेख, वय सदोतीस, राहणार संजीवनगर, अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक असं सांगितलं. त्यास सदर गुन्ह्यातील सहभागाबाबत विचारलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्यास हजर केलं आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.